टेंभू प्रकल्पाला भरीव अर्थसहाय्य मिळणार असल्यामुळे कायम दुष्काळी भागाला कृष्णेचं पाणी देता येणं नजीकच्या काळात शक्य होणार आहे, अशी माहिती ग्रामीण विकास मंत्री जयंत पाटील यांनी दिली. आटपाडी इथं दुष्काळी भागातल्या शेतकऱ्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. राज्यात जलसिंचनाचं काम मोठ्या प्रमाणात झालं असून प्रादेशिक असमतोल आता शिल्लक नाही. तसंच टेंभूसारखे प्रकल्प अंतिम टप्प्यात असून त्याचं पाणी सांगोला आणि आटपाडीपर्यंत पोहोचणार असल्याचंही जयंत पाटील म्हणाले. प्रसारमाध्यमांचा प्रभाव मोठा असून आप हा पक्ष माध्यमांनीच उभा केला आहे, मात्र त्याला कमी लेखता येणार नाही, असंही ते यावेळी म्हणाले. मराठा आरक्षणासंदर्भात राणे समितीचा निर्णय सकारात्मक आहे, मात्र इतर राज्यातील निर्णय आणि ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता अंतिम निर्णय घेणार असल्याची माहिती मराठा आरक्षण समितीचे अध्यक्ष नारायण राणे यांनी दिली. ते काल कणकवली इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. राज्यातील वीज दरवाढ वीस ते तीस टक्क्यांनी कमी करण्याची सूचना वीज दरवाढी संदर्भात दिलेल्या अहवालात केल्याचंही राणे यांनी सांगितलं.
मराठा जातीला आरक्षण देताना सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक स्थितीचा सर्वे करावा वगैरे बाबी तपासल्या जात आहेत. त्या तपासून झाल्यावर अंतिम निर्णय किती टक्के आरक्षण द्यावं आणि कोणत्या नियमानुसार द्यावं.